नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा पेन्शनधारक असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, ज्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठी एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. प्राथमिक शिक्षण संचालनालयाने 22 जुलै 2024 रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक हे जारी केले आहे. या परिपत्रकानुसार राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमधील कर्मचाऱ्यांचे जुलै महिन्याचे वेतन, निवृत्ती वेतन, महागाई भत्ता, सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता आणि इतर देय भत्ते हे वेळेत अदा केले जाणार आहेत. या परिपत्रकानुसार 2024-25 या आर्थिक वर्षातील जुलै महिन्याच्या वेतन आणि इतर लाभांसाठी आवश्यक निधी खर्च करण्याकरता संचालक स्तरावर मंजुरीसुद्धा देण्यात आलेली आहे. हा निधी संबंधित जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना वितरित केला जाणार आहे. यामुळे राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमध्ये कार्यरत असलेले कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक यांचे वेतन आणि निवृत्तीवेतन हे वेळेत अदा होणार आहे. या निर्णयाचा फायदा राज्यातील जिल्हा परिषदांमध्ये कार्यरत असलेल्या खालील घटकांना होणार आहे, ज्यामध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक यांना होणार आहे. या परिपत्रकानुसार कर्मचाऱ्यांना खालील लाभ हे या महिन्यात मिळणार आहेत. त्यामध्ये जुलै महिन्याचं वेतन असेल, निवृत्तीवेतन असेल, महागाई भत्ता, सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, वाढीव महागाई भत्ता आणि महागाई भत्त्याचा फरक व इतर देय भत्ते. शासन परिपत्रकामध्ये प्रत्येक जिल्हा परिषदेला यापूर्वी वितरित करण्यात आलेली तरतूद या नवीन ज्ञापनाद्वारे नमूद करण्यात आलेली तरतूद आणि एकूण तरतूद स्पष्टपणे नमूद करण्यात आली आहे. यामुळे निधी वाटपामध्ये पारदर्शकता राखली जाणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील हजारो कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकांना आर्थिक स्थिरता मिळणार आहे. वेळेवर वेतन आणि इतर लाभ मिळाल्यामुळे त्यांना आपल्या दैनंदिन गरजा भागवणे आणि आर्थिक नियोजन करणे हे सोपे जाणार आहे. हा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्याप्रती असलेल्या कटिबद्धतेचे प्रतीक आहे. कोविड-19च्या संकटानंतर अर्थव्यवस्था ही हळूहळू सामान्य होत असताना शासनाने कर्मचाऱ्यांच्या हितासाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयाचा विशेष फायदा शिक्षण क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना होणार आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वेळेवर वेतन मिळाल्याने त्यांचे मनोबल वाढणार आहे, जे अप्रत्यक्षपणे शिक्षणाच्या गुणवत्तेवर सकारात्मक परिणाम करेल. निवृत्ती वेतनधारकांसाठी तर हा निर्णय विशेष महत्त्वाचा आहे. वयोवृद्ध आणि निवृत्ती कर्मचाऱ्यांना त्यांचे निवृत्ती वेतन हे वेळेवर मिळणे अत्यंत महत्त्वाचे असते. या निर्णयामुळे त्यांना आर्थिक सुरक्षितता मिळणार आहे. आपल्याला आमचे चॅनल जर आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील. लवकरच आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.